नमस्कार, आपुलकी विवाह संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, विवाह संदर्भात विवाह जुळवायचा असेल तर मुला मुलींना सल्लागार मार्गदर्शकाची गरज असते का?
100% असते. आज विवाह जुळतच नाही आहे.
हं,
लवकर आणि लेट हा भाग नंतरचा आहे.
हं,
प्रत्येक ठिकाणी फक्त पैशाचं रूप बघितलं जातं मुलाकडनं आणि मुलीकडनं सौंदर्याची अपेक्षा केली जाते, त्यामुळं विवाह जुळत नाही आहे.
हं, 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 हं,
वय माझ्याकडे 20-22 वर्षापासूनचे मुलं मुली पण आहेत, त्याच्या आधीचे पण आहेत, त्यांची लग्न जुळत नाही आहे किंवा 30-32च्या नंतरची पण मुलं आहेत त्यांची लग्न जुळत नाही आहे.
हं,
तर ती जुळवण्यासाठी मध्यस्थीची गरज किंवा काउन्सिलिंगची गरज आहे. तर मी काउन्सिलिंग करतो.
हं, हं,
ApulakiVivahSanstha हे मुलामुलींना, मुलामुलींच्या नातेवाईकांना काउन्सिलिंग करतं आणि त्यांना विवाह कशासाठी, विवाहाची गरज काय, विवाह का वेळेत व्हावा, विवाहाचं मूळ काय आहे, त्याचं मीन काय आहे आणि मुलामध्ये काय पाहिलं जावं आणि मुलीमध्ये काय पाहिलं जावं, असं त्याचं सगळं आत्मपरीक्षण मुलामुलींकडनं करून घेतलं जातं.
हं, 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 हं. बरोबर. हं. हां, हां. बरोबर.
आणि हे केलं तर थोडंसं विचारात बदल होतो. माझी अपेक्षा एवढीच आहे की मी जर एवढा बदल करतोय तर 0.1% जरी बदलले तरी ही आत्ताच्या परिस्थितीत खूप सारी लग्न ठरतील. आणि तो बदलण्यासाठी मी आटोकाट प्रयत्न करतो आणि मी मुला मुलींना काउन्सिलिंग करतो, बोलवलं जातं, ऑफिसमध्ये बोलवलं जातं किंवा मी त्यांच्या घरी जाऊन त्यांना पुरेपूर त्यांचं ब्रेन वॉश म्हणतो त्याला, ते ब्रेन वॉश करतो.
बरं.
आणि ब्रेन वॉश झाल्यानंतर मग त्यांची संकल्पना विवाहापाशी निगडीत होती, नाहीतर निगडीत होत नाही.
निगडीत होते. हां.
कारण काय होतं, एकटेपणा घालवण्यासाठी विवाह गरजेचा आहे, अशी छोटी छोटी काही कारणं असतात.
हं, हं. बरोबर.
नंतर येणाऱ्या अडचणी, नंतर येणारे पुरुषांच्या नजरा, नंतर येणाऱ्या स्त्रियांच्या नजरा, त्या कशा दृष्टीने पुरुषाकडे पाहिलं जातं, कुठल्या दृष्टीने स्त्रीकडे पाहिलं जातं, कसा हव्यास असतो, याचा त्यांना लोकांजका त्यांना त्याचं पूर्ण माहिती दिली जाते आणि त्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करावं लागतं.
हं. हं, हं.
तेव्हा ते विवाह जुळण्यासाठी पुढं सरकतात, नाही तर ते बायोडाटा पाहतच राहतात.
हं, हं. हं.
<clears throat> हा बायोडाटा नको, तो पाहिजे, अजून चांगला पाठवा, अजून चांगला पाठवा. कुठला चांगला आहे तो काय कळत नाही आणि कशाला चांगलं म्हणायचं तेही कळत नाही.
हं.
म्हणून मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी प्रत्यक्ष मुलापर्यंत जातो, मुला मुलीचं घर पाहतो, मुला मुली प्रत्यक्ष पाहतो, आईवडिलांना पाहतो, खरं शिक्षण झालं का खोटं शिक्षण झालं ज्याची त्याची सगळी माहिती इतंभूत मुला मुलीची मिळवतो.
हं.
<clears throat> एकमेकाला दिली जाते, एकमेकाला पुरवली जाते, म्हणून लग्न ठरतात. म्हणून त्याला मध्यस्थी आणि काउन्सिलिंगची गरज आहे, त्यामुळे ती केली जाते.
एक सांगा की लेट विवाह जुळतात किंवा उशिरा विवाह जुळतात, त्याच्यामुळे मुलं-मुली टेन्शनमध्ये जातात. त्यामुळे कुठेतरी सल्लागाराची किंवा मार्गदर्शकाची गरज असते का?
डिप्रेशनमध्ये जातात.
हां.
उशिरा जेवढे विवाह होतील तेवढे डिप्रेशनमध्ये जातात, तेवढं त्यांचं सेक्स लाईफ कमी होतो आणि ते डिप्रेशन गेल्यामुळं मग IVF सारखी प्रोसिजर वापरावी लागते मुलं होण्यासाठी, <clears throat> किंवा मुलं होतच नाही काही केल्याने, कारण डिप्रेशनमध्ये जातात.
हां. हां. हं. हं. अरे वाह!
म्हणजे योग्य वयात लग्न होणं, योग्य वयात असणारी गरज पूर्ण होणं हे फार महत्त्वाचं आहे. मुला मुलींच्या आईवडिलांना मुला मुलींचे फिलिंग्स <clears throat> म्हणजे त्यांची गरज काय आहे ती वेळेत कळत नाही आहे.
हं.
ते फक्त सुंदर मुलगी आणि पद पैसा याच्या पाठीमागं धावपळ करतात, म्हणून त्यांना त्यांची लग्न ठरवता येत नाही.
हं.
आपुलकी विवाह संस्था त्यांना काउन्सिलिंग करतं, मदत करते, ऑफलाईन पद्धतीने काम करते, त्यांची लग्न ठरवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करते.
सल्लागार, मार्गदर्शक असल्यामुळं विवाह पटकन जुळतात, लवकर जुळतात असं आपली भूमिका आहे का?
लवकर पटकन नाही येत, थोडा विचारायला वेळ द्यावा लागतो.
हं.
माणसाला काही सांगितलं सांगितलं तो तयार होईल असं नाही आहे.
बरोबर.
त्याच्या विचार मानसिकता त्याच्या डोक्यात बसणं, त्याच्या डोक्यातनं ते विचार उतरेपर्यंत वेळ लागतो.
हं.
आपण लहान मुलाला जसं 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 हे किती वेळा शिकवतो आणि किती वेळा शिकवल्यानंतर तो मुलगा म्हणायला सुरुवात करतो.
हं.
1 1 म्हणायला त्याला काहीतरी वेळ लागतो, 1 2 म्हणायला त्याला काहीतरी वेळ लागतो. तसं मुला मुलींच्या लग्नाचं पण तसंच आहे, त्याला पहिल्या क्षणाला ते कळेल असं नाही आहे.
बरोबर. एकंदरीत सल्लागारामुळे एक लग्न जुळवण्याचा फायदा होतो, त्याचं डिप्रेशन नष्ट होतं असं आपल्याला वाटतं का?
नक्कीच त्याच्या डिप्रेशनमधनं तो बाहेर पडतो आणि त्याला आनंदाची बाजू, उत्साह निर्माण होतो आणि त्या उत्साहामुळं त्याचे विचार तो बदलतो आणि त्याचं लग्न तो ठरवतो.
हं. हं. हां. हं, हं. हं, हं. म्हणजे सल्लागार हा खूप फायद्याचा आहे विवाह जुळवण्यासाठी.
हो.
मग सल्लागार म्हणून विवाह संस्थेची भूमिका महत्त्वाची असते का?
हो, नक्कीच विवाह संस्थेची भूमिका नक्कीच महत्त्वाची आहे.
हं.
जर विवाह संस्था नुसते बायोडाटा घेऊन बायोडाटा जर देणार असेल तर ते विवाह ठरतच नाही आहे.
बरोबर.
ते फक्त घालमेल आहे, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं, इकडं आलं तिकडं सरकव, तिकडं आलं तिकडं सरकव, त्याला काय अर्थ नाही आहे.
हं. हं.
त्या पद्धतीने लग्न ठरत पण नाही आणि ठरणार पण नाही आहे.
बरं. किंवा जे मुलं-मुली आहेत त्यांनी लग्न जुळवायच्या वेळेस तुम्हाला बायोडाटे पाठवले जातात. त्यावेळेस तुमच्याशी सविस्तर त्यांनी आठवड्यातून, महिन्यातून चर्चा केली पाहिजे असं आपल्याला वाटतं का?
नक्कीच मी तर दर 4 दिवसांनी फोन करा असं नेहमी सांगतो, मला आठवण करा आणि तुम्ही अपडेट राहा, म्हणजे तुमचं काम होईल.
हां. हं, हं. हं, हं. हं, हं.
किंवा तुमच्या घरी मी आलं, तुम्ही माझ्या घरी आलं तर माझ्या पूर्ण लक्षात असतं की याचं आपण घरी गेलेलो, याचं आपल्याला काम करायचं आहे, हिच्या घरी गेलो आपण हिचं काम करायचं आहे, हे पूर्ण केंद्रित असतं.
हं.
ऑनलाईन बायोडेटा आले तर ते केंद्रित होत नाही आहे.
नक्कीच ऑनलाईन बायोडाटापेक्षा ऑफलाईन जर काम केलं आणि विवाह जुळवण्यासाठी जर मुलामुलींनी सल्लागार मार्गदर्शक जर नेमला, तो जर विवाह संस्थेचा व्यक्ती असेल, म्हणजे उदाहरणार्थ राजेंद्र खिरीड सर जर असतील तर ते योग्य मार्गदर्शन करतील. अनेक मुलामुलींना जर मार्गदर्शकाची गरज असेल तर त्यांनी आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांच्याशी चर्चा कराव्यात, ते त्यांना नक्कीच मार्गदर्शन करतील. धन्यवाद.
धन्यवाद.